नमस्कार, मी कुमारी सम्राज्ञी तुकाराम पाटील, इयत्ता श्री Warana विद्यालय Warana नगरची विद्यार्थिनी आज आपल्यासमोर स्वरचित कविता सादर करते. त्या कवितेचे नाव आहे बाप. माझा कळकट बाप, माझा मळकट बाप, माझा कळकट बाप, माझा मळकट बाप, गाळी निढळाचा घाम माझा बळकट बाप, गाळी निढळाचा घाम माझा बळकट बाप. बांग देई कोंबडा, बांग देई कोंबडा जागा होतो बाप, बांग देई कोंबडा जागा होतो बाप, खांद्यावरी नांगर माग पुढं खिल्लार, खांद्यावरी नांगर माग पुढं खिल्लार. घाता आली भूमीला, घाता आली भूमीला आता नांगर घालतो, घाता आली भूमीला आता नांगर घालतो, काळ्या मातीची ढेकळ उभ्या बांधात सारतो, काळ्या मातीची ढेकळ उभ्या बांधात सारतो. भेगाळली टाच, भेगाळली टाच त्याला चिखली लिंपण, भेगाळली टाच त्याला चिखली लिंपण, तरारल्या पिकाला त्याच्या घामाचं सिंचन, तरारल्या पिकाला त्याच्या घामाचं सिंचन. सूर्य आला डोईवर, सूर्य आला डोईवर गाढ आंब्याची सावली, सूर्य आला डोईवर गाढ आंब्याची सावली, खाई चटणी भाकर पाही विठोबा माऊली, खाई चटणी भाकर पाही विठोबा माऊली. त्याच्या आयुष्याची प्रगती, त्याच्या आयुष्याची प्रगती होई दमान दमान, त्याच्या आयुष्याची प्रगती होई दमान दमान, एका पुराच्या लोंढ्यात जाई सारच वाहून, एका पुराच्या लोंढ्यात जाई सारच वाहून. तरी नाही खचत, तरी नाही खचत माझा कळकट बाप, तरी नाही खचत माझा कळकट बाप, नव्या जोमान उठतो माझा बळकट बाप, नव्या जोमान उठतो माझा बळकट बाप. धन्यवाद.